नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचं आहे नाचणीचे लाडू. आता नाचणीला कोणी काही भागामध्ये रागी म्हटलं जातं, नागली म्हटलं जातं. तर आज आपण नाचणीचे लाडू करणार आहोत. ही पौष्टिक आणि बहुगुणी अशी नाचणी असते. तर ही इतकी पौष्टिक असते तर आपण लहान बाळांना हिची पेज करून देतो. लहानपणीच ही खाल्ली जाते, नंतर ती आपल्या आहारातनं हळूहळू कमी व्हायला लागते. तर इतके पौष्टिक पदार्थ आहे हा. तर आज आपण त्याचे लाडू करणार आहोत. तर मी ही एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे खोबरं, अळीव, बदाम, काजू, डिंक, अक्रोड, खजूर, तीळ, मगजबी आणि आपल्याला लाडू आहे म्हणजे मग आता आपल्याला गूळ लागणार आणि हे साजूक तूप घेतलं आहे आणि चवीसाठी वेलची, सुंठ आणि जायफळ याची आपण पावडर करून घेणार आहोत. तेवढे सर्व साहित्य वापरून आपण पौष्टिक आणि हेल्दी असे नाचणीचे लाडू आज करणार आहोत. चला मग आपण लाडू करायला सुरुवात करूया. आता आपण कढई तापत ठेवली आहे आणि त्यात आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. सुरुवातीला आपण मोठे 2 चमचे तूप घालूया आणि तूप गरम झालं की त्यात आपल्याला 1 वाटी नागलीचं पीठ घालायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि याला गुलाबी भाजा असं म्हणणार नाही मी, कारण की ह्या पिठाचा रंग तसा थोडासा गुलाबीच असतो. आपल्याला याला खमंग भाजायचं आहे. मीडियम फ्लेमवर भाजायचं. गॅस फुल ठेवला तर पटकन पीठ जळून जाईल आणि आपले लाडू अजिबात छान होणार नाही. त्यामुळे आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि याला छान भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला 2 चमचे तुपातच भाजूया. आता हे थोडं भाजत आलेलं आहे, 5 मिनिटं झालेत भाजून. आता आपण यात पुन्हा 1 चमचा तूप घालूया, पुन्हा भाजायचं आहे. पीठ आपलं छान भाजले जात आहे मस्तच, तुम्ही पाहू शकतात. छान खुरपीवरून असं सटकत आहे म्हणजे छान भाजले जात आहे. पण आपण त्याला अजून भाजणार आहोत एक 5 मिनिटासाठी. पीठ आपलं अतिशय मस्त भाजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. ज्या वेळेला पीठ हे असं खुरपीवरून पटकन सरकलं म्हणजे पीठ छान भाजलं गेलेलं आहे, त्याचा रंगही बदललेला आहे आणि घरभर अतिशय सुंदर खमंग असा वास येतोय. आता आपण याला गॅस कमी करायचा आहे आणि हे आपण एका ताटात काढून घेऊया. ते ताटात आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याच कढईत आपण आता लगेचच अगदी अर्धा चमचा असं तूप घालायचं आहे आणि आपल्याला खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. खूप जळू द्यायचं नाही, मस्त कमी गॅसवर भाजून घेऊया. आता हे छान लालसर रंगावर भाजलं गेलेलं आहे, जळलेलं पण नाही आणि कच्चं पण नाही आहे. त्यामुळे आता आपण हे खोबरं आता आपल्याला नागलीच्या पिठावरच काढून घ्यायचं आहे. आपण टाकून देऊया मस्तच.
आता आपल्याला याच कढईमध्ये तिळी भाजून घ्यायची आहे. असं चटचट आवाज येईपर्यंत मस्त तीळ भाजून घ्यायची. तीळ छान चटचट भाजल्या गेली आहे. तर आपण हिला लगेचच त्याच आपल्या पिठावर आणि खोबऱ्याजवळ काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तर याच कढईत आपण 2 चमचे तूप घालूया. तूप तापून गेलेलं आहे. तर आपण सर्व वाटीतलं सर्व न टाकता थोडा थोडा टाकायचा आहे आणि छान तळून घ्यायचं आहे.
आता काय त्यांना दाखव.
छान तळला गेलेला आहे. तर आपण याला काढून घ्यायचं आहे एका ताटात बाजूला. पिठावर नाही काढायचं, दुसऱ्या ताटात काढायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व डिंक तळून घेऊया. डिंक असं छान तळून झालेला आहे. आता आपल्याला काजू बदामही छान तुपात परतून घ्यायचे आहेत. तर याच तुपात आपण बदाम सर्वात पहिले बदाम टाकायचे आहे. त्यांना छान मस्त परतून घेऊया.
ते काय?
बदाम अर्धवट छान तळत आले की त्यात आपल्याला टाकायचे आहेत काजू. काजू पण परतून घेऊया. काजू आणि बदाम छान गुलाबी रंगावर परतत आले की त्यात टाकूयात आपण अक्रोड आणि हे छान मस्त परतून घ्यायचे आहे. आता टाकायचे आहे थोडेसे मगजबी. यात तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते तुम्ही टाकू शकतात. पौष्टिक लाडू आहेत हे. छान गुलाबी परतून घ्यायचे आहेत. तर गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे आणि ह्या गरम तळलेल्या ह्याच्यामध्येच आपल्याला थोडेसे अळीव घालायचे आहे. आणि आता आपण हे सर्व बाजूला काढून घेणार आहोत, डिंकाच्या बाजूला. तर सर्व काढून झाल्यावर पुन्हा थोडं तूप उरलेलं आहे, तर यातच आपल्याला खजूर टाकून द्यायची आहे. खजूर हे छान परतून घेऊया आपण. तर खजूर पण आपली छान परतल्या गेली आहे, मस्तच गोळा झाला आहे. तर आपण याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता या कढईत पाक करण्यापूर्वी आपण सुंठ, जायफळ आणि वेलची जे काढून घेतलं होतं ते थोडंसं परतून घेऊया, म्हणजे याची छान चव येते आणि मस्त पावडर तयार होईल. आता आपण हे सर्व यातच काढून घेऊया, कारण की आपल्याला सर्व मिक्सरला दरदरीत असं दळून घ्यायचं आहे छान. मग आपण लाडूसाठी पाक करायला घेऊया. आता आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून दळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला असं दरदरीत असं दळून घ्यायचं आहे. खजूर, डिंक सर्वच आपल्याला मिक्सरमधून अगदी अगदी पल्स मोडवर फिरवायचं आहे आणि हलकंसं करून घ्यायचं आहे. हे हाताने पण आपण चुरू शकलो असतो डिंक, चुरून घेतला की अजूनच छान लागेल.
खजूर पण आपण यात मिक्स करून घेतली ही, ती पण यात टाकून द्यायची आपल्याला. आता आपण खजूरचा गोडवा आहेच, तर आता आपण गुळाचा पाक करायला घेऊया. आपल्याला किती गोड आणि किती फिकं हवं त्या प्रमाणात आपण पाक करूया. चला तर आता लगेचच पाक करून घेऊ. आता आपल्याला पाक करायचा आहे. ज्या कढईत आपण सर्व भाजून घेतले त्यातच करून घेऊया. तुम्ही अर्धा कप पाणी घालते. अर्धा कप पाण्यात आपण 1 कप असा गूळ घालणार आहोत. तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर तुम्ही थोडं कमी जास्त घालू शकता, पण एवढाच घाला. खजूर पण आहे, खजूरचा पण गोडवा असतो, त्यामुळे आपण एवढंच घालूया आणि छान पाक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याचा डायरेक्ट पाक नाही करायचा आहे. गुळाचे खडे वितळून गेले की आपण याला एकदा गाळून घेऊया. हे एका भांड्यात आपण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळात काही काटी कचरा असला तर तो निघून जातो. हे पहा, तुम्ही पाहू शकता गुळाचं कुठलाही पदार्थ करत असताना गुळाचं थोडं पाणी करून असं गाळून घ्यायचं. आता हे आपण कढईत टाकून द्यायचे आणि आता आपण याचा छान पाक करून घेऊ. पाक आपला अगदी थोडासाच आहे, त्यामुळे तो लगेचच झालेला आहे. आपल्याला खूप पक्का पाक पण नाही करायचा आहे, अगदी गोळीबंद पाक नाही करायचा, अगदी एक तार पडेल असा पाक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. तर गॅस पटकन बंद करून देऊया. आता या पाकातच आपण हे सर्व साहित्य टाकून देणार आहोत. कारण की कढई मोठी आहे म्हणून मी असं करते, नाही तर मग आपण या सर्व मिश्रणावर पण पाक टाकू शकतो. आपल्याला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे लगेचच दुसऱ्या ताटात काढून घ्यायचं आहे. म्हणजे यात मिक्स करण्यासाठी मी हे केलेलं आहे. छान एकजीव होते. आता लगेचच आपण ताटात काढून घेऊया. गरम कढईत नाही राहू द्यायचं. आता हे ताटात आपण मोकळं करून घेतलं आहे आणि हे जरा गार पण झालेलं आहे. तर मस्त याला आपण दोघं हाताने छान रगडून रगडून लाडू बांधून घ्यायचे आहे त्याचे. छान दोघं हातांनी मस्त रगडून रगडून एकजीव छान करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. लाडूही सहज वळले जात आहे, तुम्ही पाहू शकतात. अप्रतिम असे मस्तच. आता या पद्धतीने सर्व लाडू बांधून घेते. आपले सर्व लाडू बांधून झालेले आहे. अतिशय सुंदर, चविष्ट आणि ते मस्त झालेले आहे. पौष्टिक आणि हेल्दी असे लाडू आहेत हे.
तुम्ही पाहू शकतात अप्रतिम, खूप तेल कमी जास्त, तूप कमी जास्त काही नाही, अतिशय सुंदरसे लाडू झालेले आहेत. तर आजच्या लाडूची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.